नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी प्रमोद गुरुले एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज आम्ही आलेलो आहोत आरे वारे बीच या ठिकाणी रत्नागिरीमध्ये. तर आता जाणार आहोत तिथेच, संध्याकाळ झाले, तर बघूया किती वेळ लागतो वगैरे तिथे जाऊन. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या पाठीमागे बघा किती गाड्या लागल्या आहेत, एवढी मंडळी आलेली आहे सर्व. पुढे पण आहेत गाड्या, पुढे पण आहेत, बघा इकडे गाड्या अजून पण येत आहेत.
We sat down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying under palm trees, waiting for the summer, knowing there's nowhere to go. 'Cause I am happy on this island, wanna be my farmland. I don't ever want to leave, I'm in a tropic club. I remember the ocean, memories die out too hard. We were traveling the mountains just to find the loudest seas.
Aare बीच, हे बघा आरे बीच. आपण आता चाललेलो बीचवरती जाण्यासाठी. हे बघा पाठून मंडळी येत आहेत आणि पुढे गेलेत अर्धे. हा सचिन, झाडं आहे तिकडची, हे बघा. तर बीचवर गेल्यावरती कसं वाटतं बघूया.
मंडळी, आपण आता फायनली पोचलेलो आहे बीचवरती. हे बघा, जबरदस्त वाटतंय. बघा, इकडे बोर्ड लिहिलेलं आहे, धोकादायक आहे, कृपया इकडे जाऊ नये. इकडे जाऊ शकता लेफ्ट साईडला. बघा, आपण आता बीचवर आलो आहे आणि इकडे बैलगाडी आहे बघा,
के मुताबिक महाराष्ट्र के धानवड तांडा गांव के ग्रामीणों ने समुद्री तट पर एक अजीबोगरीब डरावना प्राणी देखा है, लेकिन अभी तक यह स्पष्ट नहीं हो पाया है कि वह एक समुद्री जीव है या सिर्फ एक भ्रम।
इकडे बसू शकता. बैल आले, बैलगाडी.
बैलगाडी.
हम्म काय बैलगाडी आहे ना, बघितलं नाही?
पप्पा, आम्हाला इकडे आल
हर्ष, अरे कुठं आलं तू?
बीचवर आलो.
कसं वाटतं इकडे आलो?
आम्हाला इकडे आल्यावर खूप चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय? मजा नाही येत आहे?
मजा पण येते.
मजा पण येते. हा, मग आंघोळ करणार आहे?
हा हा
करणार कुठे?
म्हणजे पू आतमध्ये ना जाणार, धोपराच्या वरपर्यंतच करणार बस, त्याच्यावरती नाही जाणार.
मग
ताप येईल म्हणून म्हणून नाही जात.
हे चंद्रशेखर आहेत, आपण विचारूया त्यांना कसं वाटतं या बीचवरती आल्यानंतर आणि आजचा दिवसभराचा आपला प्रवास कसा झाला ते सुद्धा विचारूया.
आजचा दिवस दिवसभराचा प्रवास एकदम छान झाला. पहिला आम्ही गणपती गणपतीपुळ्याला गेलो, तिथं देवाचं दर्शन घेतलं. तिथून बाजूला समुद्र आहे, समुद्राला फेरफटका मारला, सर्वांनी आनंद घेतला, खूप मजा केली. तिथून आम्ही गेलो प्राचीन कोकण. त्या प्राचीन कोकणमध्ये ज्या पूर्वी लोक कशी काम करत होती आणि कशी राहणीमान होती आणि कसं काम धंदा करत होती त्याचं सगळं प्रदर्शन तिथे आम्ही चांगल्या पद्धतीने आम्हाला गाईडलाईन केलं. तिथून आम्ही आरेवारे बीचला इथं आलेलो आहे. तिथं मस्त वातावरण, सनसेटसुद्धा आम्ही बघितलं. सूर्य मावळच्या क्षणी आम्ही तिथं पोचलो आणि चांगलं छान असं वातावरण आहे आणि सर्व फुल एन्जॉय करताय.
आणि जर इकडे कोणाला यायचं झालं तर हे गणपतीपुळे गणपती बाप्पाचे दर्शन घेतल्यानंतर
गणपतीपुळ्यापासून अकरा किलोमीटरवरती आरे बीच आहे आणि गणपतीपुळे मंदिरापासून प्राचीन कोकण हे फक्त एक किलोमीटरवरती आहे. कोणाला बघायचं असेल तर तुम्ही येऊ शकता आणि पूर्ण तिथं माहिती तुम्हाला मिळेल.
समोरून बैलगाडी येत आहे. इकडे बरेचशी मंडळी सुद्धा आलेली आहेत. तिकडे शाळेतली मुलं सुद्धा आहेत, सहल आलेली आहे असं वाटतंय. नाचतायत तिकडे, डीजे वगैरे लावलाय आणि खूप एन्जॉय करतायत मस्त. हे बघा बैलगाडी. आता अशा बैलगाड्या जास्त आपल्याला दिसत नाही, क्वचित दिसतात. इकडे मंडळी बघा कसे एन्जॉय करतायत, नाचतायत वगैरे.
तिकडे जायचं होतं.
तेव्हा इकडे क्रिकेट मंडळी सुद्धा नाचतायत, मजा करतायत. हा बघा समुद्रामध्ये सुद्धा काही मंडळी आहेत.
सूर्य मावळा म्हणजे आता हळूहळू काळोखच होणार आहे.
आणि आत्ता काळोख होत चाललेला आहे. तर मंडळी तुम्ही सुद्धा इकडे या कधीतरी आणि एन्जॉय करा कोकणामध्ये. कोकणामध्ये आल्यानंतर खूप सारं अशा बीचेस आहेत फिरण्यासारखे. तर तुम्ही पण कधी येत असाल तर येऊ शकता इकडे. आपल्या रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गामध्ये अशा खूप सारे बीचेस आहेत. तर आता आम्ही आरेवारे बीचवरती आलेलो आहोत आणि खूप एन्जॉय करतो इकडे. बाकी सुद्धा मंडळी एन्जॉय करताना दिसते तुम्हाला. हे बघा माझ्या पाठीमागे सुद्धा अजून मंडळी एन्जॉय करतायत, क्रिकेट खेळणारी मंडळी आहेत. तसेच माझ्या पाठीमागे अजून इकडे शाळेतली सहल आलेली आहे, ते सुद्धा एन्जॉय करतात. इकडे बघू शकता तुम्ही. हे बघा इकडे सहल आलेली आहे, लहान मुलं आहेत, कुठल्या शाळेतले माहीत नाही, पण खूप एन्जॉय करतायत बीचवरती आल्यानंतर. आणि हा समुद्र आपल्याला पाहायला मिळतोय, सुंदर असा समुद्र आहे.
इथे बघा तिकडे बस सुद्धा आहेत उभ्या, एवढी माणसं आलेली आहेत तिकडे. आणि इकडे हे सर्व जंगल दिसतं आपल्याला, हिरवं हिरवं झाडं, हिरवी हिरवी झाडं आहेत. इकडचा एकदम नजारा एकदम अप्रतिम असा दिसत आहे. हे बघा संध्याकाळ झालेली आहे. हे आकाश बघा, ते बैलगाडी बघा तिकडे गेली आहे, पाण्यातून तिकडे गेलेली आहे. हा हर्ष बघा कसा पाण्यात खेळतोय. हे हर्ष काय कुठे गेले? त्याच्या काकाने कुठे आहेत? कुठे कुठे? हा
पप्पा, मी लाटेमध्ये जाऊ. ऑलरेडी आता भिजलो जस्ट. हा, इथंच आहे. हा, काय काका, पाणी आहे का तुमच्या? मी खेळते इथे.
हे बघा बसले चंद्रशेखर बसले, हर्ष. लहान मुलं सुद्धा खूप एन्जॉय करतात, खेळतायत फुटबॉल. तो लवकर आला होता. गेलेला आहे, काळोख झालाय.
तर मित्रांनो आता बघा इकडे खूप काळोख झाला आहे. ॲक्च्युली आम्हाला यायलाच उशीर झाला आणि सूर्यसुद्धा मावळून गेलेला आहे. खरं तर या बीचचं वर्णन काय करावं आमच्या शब्दात, आम्ही किती बोललो तरी कमीच आहे. पण स्वप्नील जोशी सरांनी त्यांनी सांगितलं हे त्यांच्या एका चित्रपटाच्या शूटिंगच्या वेळी ते इकडे आले होते आणि त्यांनी या चित्रपटाचं या बीचचं वर्णन केलं होतं. एकदम स्वच्छ बीच आहे इकडे. कोणाची ग आता हे पर्यटक आलेले आहेत कारण सुट्ट्या वगैरे लागलेल्या आहेत. डिसेंबरला आता क्रिसमस चालू होतो तर छोट्या मुलांना शाळेच्या सुट्ट्या असतात, त्यामुळे संध्याकाळी थोडीफार गर्दी जाणवते. पण खूप सुंदर आहे बीच फिरायला. तुम्ही इकडे आलात तर खूप मजा येईल. बीच एकदम खूप मोठा पण आहे, सुंदर पण आहे. काही इथे घाण अजिबात दिसणार नाही तुम्हाला. इथे झिप क्लाइम्बिंग पण आहे तिकडे वरती. जर आता हे अंधार आहे त्याच्यामुळे दिसणार नाही, पण वरतून थोडा त्या तिकडून जे गाड्या जाताना दिसत आहेत वरून, तिथून झिप क्लाइम्बिंग करता येतं.
तर ती एक मजा इथे घेता येते. मस्त, खूप सुंदर बीच आहे. लांबून लांबून पर्यटक येतात इकडे आणि खूप मोठा आणि प्रशस्त बीच आहे. ह्याच्या इकडे तुम्हाला कचरा अजिबात पाहायला मिळणार नाही. हे एक खूप चांगलं म्हणजे पर्यटनाचं एक जागरूक पर्यटक कसा असावा तर त्याचं एक उत्तम उदाहरण आहे हे.
मंडळी, आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगू शकता आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.